हॅलो गाईज, तर video बनवते कारण की व्हिडिओ ॲक्च्युली बनवायची नव्हती मला ह्या ह्याच्यावरती, पण असं वाटलं आणि हे तुम्हाला मी नेहमी बोलत असते की तुम्ही आमची एक फॅमिली आहेत म्हणून तुमच्यासोबत का हर एक गोष्ट आम्हाला शेअर करायची असते, मग ती सुखाची असू दे किंवा दुःखाची असू दे. तर त्यासाठीच हा मी व्हिडिओ काढते, कारण की तुम्हाला तर माहिती आहे की प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही चांगले आणि वाईट असे प्रसंग येतच असतात. तर त्यातून पण आपल्याला असं मार्ग काढून पुढे जायचं असतं. तर मी ह्या विषयावरती ब्लॉग नव्हती बनवणार होती, कारण की असं वाटेल नाही तर दुसऱ्यांना किंवा जे बघणारे असतात व्हिडिओ वगैरे त्यांना असं वाटेल की असं ह्याच्यावरती पण तुम्ही ब्लॉग बनवता का? तर हे मला असं वाटतं की कोणाच्या कोणाची थिंकिंग आपण नाही समजू शकत की कोणाला काय वाटते कोणाबद्दल. तर सो प्लीज असं काही गैरसमज करून घेऊ नका, कारण की तुम्ही एक म्हणजे फॅमिली आहेत आणि तुम्हाला मी पहिल्यापासून हर एक गोष्टी शेअर करत आले आपल्या चॅनलवरती. जसं की तुम्ही बघितलं प्रेग्नन्सीपासून पण काय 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 सर्व गोष्टी मी तुम्हाला शेअर केल्या. मग तसंच मी याच्यावर खरोखर सांगते, मी व्लॉग नव्हती करणार होती आणि आज मी व्लॉगची ओपनिंग पण नाही दिले आणि मी तुम्हाला डल दिसत असेल कारण की मी तुम्हाला सांगते काय झालं आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू बघा आणि प्लीज कोणी वाईट कमेंट करू नका, जे आहे ते मी तुम तुम्हाला सांगते. तर प्लीज कंटिन्यू बघा. तर बरेचसे मला कमेंट्स वगैरे येत होत्या की Riyanshi तू रोज रोज व्लॉग टाकत नाही, दोन दिवस टाकते नंतर तू ॲक्टिव्ह होत नाही. तर तर ते घरातलं थोडंसं छोटी मोठी कामं पण असतात आणि बेबीला वगैरे सांभाळायला लागतं, त्याच्यामुळे मला कंटिन्यू व्लॉग टाकायला भेटत नाही. आणि झाली मेन गोष्ट, मी एवढ्या दिवसापासून ॲक्टिव्ह नाही आहे यूट्यूबवरती, मी आपल्या चॅनलवरती काही व्हिडिओज टाकत नाही. आणि जर जे काही आता जे जर का मी व्हिडिओ टाकले असेल, एक एक या दोन मी व्हिडिओ टाकले असेल, ते पण विक्रांतने टाकले, तर ते पण व्हिडिओ आहे ना म्हणजे आधीचे शूट वगैरे केलेले केलेले होते, काय काय टायमरला होते व्हिडिओ, ते व्हिडिओ पडलेले आहेत. तर तुम्हाला सांगते की काय झालं होतं. तर आता किती दिवस झाले या गोष्टीला, मला वाटते आजची बावीस तारीख ना, आज सात दिवस झाले. तर मला हे सांगायला खूप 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 वाईट वाटतं आणि खूप मला दुःख होते की मी हे पण मला असं वाटतं हे सांगणं पण गरजेचं आहे, कारण की तर मी सांगते की काय झालं होतं. मला खरंच खूप कसतरी वाटते, कारण की मी खूप खूप रडली या गोष्टीवरती खूप. म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही तर सगळ्यांनी बघितलं असेल माझ्या हर एक ब्लॉग तुम्ही बघितलं पहिल्यापासून. त्याच्यात तुम्ही बघितली होती माझी आजी, म्हणजे माझ्या मम्मीची मम्मी, तुम्ही सगळ्यांनी बघितली होती. तर म्हणजे मम्मीची मम्मी म्हणजे माझी आजी, म्हणजे आम्हाला एक्सेप्ट पण नव्हतं की ती जर काय असं होईल आणि ते पण इतक्या लवकर. तर तर माझी आजी या दुनियेत नाही राहिलेली आहे, देवाने तिला बोलून घेतलेली आहे. तर माझी आजी एक्सपायर झाले हे मी सांगते, ऑफ झाली. तर त्याच्यामुळे आजी ऑफ झाल्याच्यामुळे मी ब्लॉग वगैरे घेतले नाही, कारण की मी त्या मनस्थितीमध्ये नव्हतीच. म्हणजे मनस्थिती म्हणजे म्हणजे माझा मूड नव्हताच ब्लॉग घेण्यासाठी. मनस्थिती म्हणजे आपण असं नाही बोलू शकत की पण मूडच नव्हतं होत ॲक्च्युली ब्लॉग वगैरे घ्यायचं पण. आणि ऑब्व्हियसली या जागी दुसरं कोण असं तरी पण त्यांचा पण असा मूड नसं झाला. तर त्यासाठी मी तुम्हाला त्यासाठी हा ब्लॉग शूट करते. मला माहिती नाही मी कसं बोलते, काय बोलते ते, पण मला तुम्हाला सांगणं पण तेवढंच योग्य वाटते, कारण की बरेचसे आपले व्ह्युअर्स सबस्क्रायबर आहेत ते वेट करतात की कधी व्लॉग येईल आणि का नाही आला, तर तुमचे फिरायचे व्लॉग येत नाही याचे त्याचे. तर त्यासाठी मी सध्या थोडीशी ॲक्टिव्ह नाही आहे चॅनलवरती, तर प्लीज प्लीज तुम्ही समजून घ्या, कारण की माझी आजी एक्सपायर झाली तर मला खूप जास्त दुःख आहे, म्हणजे खूप वाईट वाटते या गोष्टीचं. आणि सगळ्यात जास्त मला वाईट माझ्या मम्मीकडे बघून वाटलेलं आहे, कारण की माझी मम्मी ना खूप रडली त्या टायमाला पण. आणि खरं बोलू तर ना आजी खूप खूप चांगली होती आणि आम्हाला ॲक्सेप्ट नव्हतं की आजीचं असं होईल, कारण की तुम्हाला माहिती आहे, तुम्ही तर बघितलं असेल ब्लॉगमध्ये, मी प्रेग्नेंट असताना पण आजीला खूप मी भेटायला गेले होते तेव्हा, तेव्हा तिला थोडं बरं नव्हतं, पण ती ओके होती. तर तुम्ही तो ब्लॉग ब्लॉग बघितला असेल तर तुम्ही बघू शकता माझ्या आजीला. आजी म्हणजे आम्ही तिला आईच बोलायचो, आईच्या आईला आजी वगैरे कधी आम्ही बोललो नाही, आईच बोलतो, आमच्या इथं आईच बोलतात. तर तर तेव्हा पण ती चांगली होती, तर तुम्ही त्या ब्लॉगमध्ये पण तिला बघितली असेल. आणि ना तुम्ही आता इथं बघू शकता माझं बेबी शॉवरच्या टायमाला पण ती होती. तर
तर ही जी पर्पल साडीवाली आणि नऊवारी साडी घातली ती माझी आजी आहे गाईस. तर तुम्ही बघा ती किती खुश होती माझ्या बेबी शॉवरला.
वगैरे कधीच कधीच म्हणजे कधीच आजारी नव्हती पडली होती. आणि खरं सांगतो मला एकच आजी होती, कारण की माझ्या पप्पाला तर मम्मीच नाही आहे. माझ्या पप्पाला लहानपणापासून आईचं प्रेम भेटलंच नाही आहे. तर आमची ती आजी ती तीच एक आई होती, म्हणजे मम्मीची मम्मी, ती आमची आजी होती आमच्यासाठी. तर तर आम्हाला वाटलं नाही की तिच्यासोबत असं म्हणजे ती असं लवकर जाईल दुनियेतून. आणि अशी चालती फिरती एकदम मस्त बोलणारी बिलणारी, म्हणजे डिलिव्हरीच्या टायमाला पण पूर्ण आजी माझ्यासोबत होती, एक महिना तरी होती माझ्या माझ्यासाठी होती त्या गावाला जेव्हा मी डिलिव्हरीला गेले त्या टायमाला पण. आणि खूप चांगली बोलणं, तिची नजर चांगली, बोलणं चांगलं, कान, सगळ्या गोष्टी चांगल्या होत्या. पण आता काय झालं माहिती का, अचानक तिला म्हणजे या याच्यामध्ये आम्ही बघा गटारीच्या टायमाला गावाला गेलो तेव्हा तिला आम्ही बघायला गेलो होतो. तर म्हणजे सांगितलं आमच्या मामा मामाने वगैरे की आजीला ना असं थोडंसं पॅरलाइजसारखं झालं. तर ना मम्मी लगेच गेली होती मम्मी बघायला, तेव्हा आम्ही लगेच नाही गेलो बघायला, कारण मम्मी बोलली पहिलं मी बघून येते, मम्मी पप्पा वगैरे हे लोकं बघायला गेले होते तेव्हा. तर मग तिचा ना तिला अचानक पॅरलाइजचा अटॅक आला आणि तिचं एज होतं एटी फाय इयर्स, म्हणजे पंच्याऐंशी वर्षाची ती होती. तर ना तिचा हा एक हात आणि एक पाय आहे ना, म्हणजे उजवा पाय आणि उजवा हाताचा ना पूर्ण जीव गेला होता. पण ती बोलत चांगली होती, तिला ऐकायला येत होतं, तिला दिसत होतं व्यवस्थित, तिला सगळ्या गोष्टी समजत होत्या. फक्त एवढंच की ती थोडीशी बसून होती त्या टायमाला, कारण तिने आयुष्यामध्ये कधीच बसून काम बिम केलं नाही किंवा तिने तिचं काम कोणाला करायला दिलं नव्हतं, कारण की ती पहिल्यापासून स्वतःची कामं स्वतःच करायची. सो तर त्याच्यामुळे तिला ते म्हणजे चांगलं पण नाही वाटलं की मी बेडवर कशी काय बसून राहिले आणि माझं कोणी केलं तर ते, ते तिला आवडणार नाही असं टाईपमध्ये. म्हणजे तुम्हाला सांगते ना, आम्ही कधी हां याला गटारीला गटारीच्या टायमाला आम्ही गावाला गेलो, त्या टायमाला आम्ही संडेला तिला बघायला पण गेलो, तेव्हा ती एकदम मस्त होती. संडेला तारीख किती I think पाच तारीख वगैरे असेल त्या टायमाला, चार का पाच तारीख होती वाटतं गटारीच्या दिवशी. तर तिला आम्ही बघितली वगैरे, तर ती मस्त होती. आम्ही भेटून वगैरे आलो. तर तुम्ही त्या आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलं थोडंसं मला, म्हणजे मी क्लिप थोडी घेतली होती. तर आजीला फक्त थोडी बघून तेव्हा एवढं काय वाटलं नाही, थोडंसं इमोशनल त्या टायमाला वाटलं, पण बघितल्यावरती असं वाटलं अरे ही मस्त आहे. फक्त एवढंच ना हातापायचा तिचा जीव गेला आणि ह्या वयात हे होणं साहजिकच आहे, तर ठीक आहे. आणि ती एवढ्या वर्षी जगली हे मेन गोष्ट.
तर तेव्हा इतकं काही नाही वाटलं, तेवढ्यापुरतं नॉर्मल असं इमोशनल वाटलं. नंतर आम्ही सोडलं विषय. तर आणि त्याच्यानंतरला मग ना संडेला आम्ही बघून आलो आणि मग मम्मी आणि मावशी राहिली होती. त्याच्यानंतरला मम्मी मावशी मंडेला निघून आले हे पण लोकं. एक मग हां, आम्ही सोमवारी आलो, सोबतच आलो मम्मी मावशी वगैरे आम्ही सगळे. तर मग सोमवारी आम्ही घरी आलो. त्याच्यानंतरला मंगळवारी वाटतं तिची तब्येत आहे ना थोडीशी डाऊन झाली, म्हणजे तिने ना जेवण टाकून दिलं. म्हणजे लोकं पण आले ना निघून सगळे, मग घर पण खाली झालं. मग तिने ना जेवण टाकलं मंगळवारी. त्याच्यानंतर मंगळवारी जेवण टाकलं बरोबर. बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार. शुक्रवारीच्या टायमाला तिला म्हणजे तिने झोपूनच घेतलं. तिने जे डोळे लावून घेतले शुक्रवारी, म्हणजे मंगळवारी तिने जेवण टाकलं. त्याच्यानंतर तिला वाटतं ॲपल वगैरे भरवलं होतं, काय काय ज्यूस दिलं होतं. तिने ना उलटी कर केली आणि ते बाहेर काढलं सगळं. त्याच्यानंतरला शुक्रवारचं तिने म्हणजे डो डोळेच बंद, तिला थोडंसं असं हे झालं, परत तसंच झालं थोडंसं अटॅकसारखं पॅरालाइजचं. तर त्याच्यानंतर तिने शुक्रवारीपासून काय नाही खाल्लं, म्हणजे प्रॉपर तेव्हापासून नाहीच काही खाल्लं. तेव्हापासून तिने जे डोळे मिटून घेतले होते तर तिने काही डोळे खोललेच नाही तेव्हापासून. तर त्या कॅलेंडरमध्ये मी बघत नाही नक्की काय. तर शुक्रवार शनिवार, हां मग शुक्रवारी माझ्या मामाने माझ्या मम्मीला अर्जंट सांगितलं फोन करून की असं असं आहे की काय खरं, म्हणजे असं वाटत नाही काय आईचं, कारण की डोळे पूर्ण बंद केलेले, तिने तोंड बंद केलं होतं आणि फक्त तिचं ना श्वास चालत होता आणि हातपाय वगैरे वर्क करत होते थोडं थोडं, पण तिने डोळे खोलून नव्हती बघत, ती खात पीत नव्हती. मग हे लोकं बघायला गेले तर असं वाटलं खरंच पण बघून. पण त्या टायमाला आजीला म्हणजे आजीने फक्त याच सिच्युएशनमध्ये होती, खाणंपिणं सगळं सोडलेलं. शुक्रवार, शनिवार, रविवार तीन दिवस असं. मग डॉक्टरला पण दाखवलं, डॉक्टर बोलले की काय नाही रिकवर होणार नाही, कारण की वयाच्या हिशोबाने, तर तुम्ही यांना घरीच ठेवा म्हणून. तर त्या टायमाला पण मम्मी तिथेच थांबली होती. आणि त्याच्यानंतरला मग असं करून आजीने फक्त शुक्रवार टू टू शुक्रवार तर म्हणजे वेट केला थोडंसं. आणि सगळे म्हणजे मम्मी, तिच्या आजीच्या बहिणी वगैरे सगळे तिथेच राहत होते तेव्हा, चार पाच दिवस राहिले होते. पण आजीचं तेव्हा काही नाही झालं. आणि जेव्हा माझी मम्मी घरी आली, मावशी घरी आली, त्या टायमाला माझ्या आजीने दोन दिवसांनी आजीचं असं असं झालं. म्हणजे पंधरा ऑगस्ट होती ना, पंधरा ऑगस्टच्या रात्री तीन वाजता माझी आजी एक्सपायर झाली. पण आम्हाला ॲक्सेप्ट नव्हतं की इतक्या लवकर एक्सपायर होईल, कारण की तिला सगळं समजत होतं, ती स ती दिसत चांगलं होतं, तिला ऐकायला येत होती, चांगली बोलत बिलत होती. पण जेव्हा तिने ते डोळे बंद करून घेतले ना आणि तोंड तिचं बंद झालं, तेव्हापासून तिचं फक्त हेच चालू होतं. मग तिला किती पाणी पाजलं, काय पाजलं, एवढे लोकं घरात बडबडतात बसतात, तरी तिला काहीच तेव्हा समजत नव्हतं. मग तिने असं फक्त एकच हप्ता तिने काढला. मग जास्त दिवस आजीने त्याच्यामध्ये हे नाही केलं, म्हणजे काढला नाही, फक्त सात दिवसाच्या आतच आजीने म्हणजे जीव सोडून दिला. माहिती नाही कोणावरती जीव होता त्या टायमाला, पण सगळेजण बघून गेले तरी पण तिचं हे म्हणजे जीव म्हणजे सुटत नव्हता असं. तर त्या टायमाला असं वाटलं नाही आम्हाला त्याच्या आधी की हिचं एवढं लवकर काय होऊ शकतं म्हणजे, कारण की खूप चालती फिरती होती ती, मस्त होती. तर मग त्या टायमाला तिचं पंधरा ऑगस्टच्या रात्री झालं असं असं. मग हे लोकं सोळा तारखेला सकाळी सगळे लवकर गेले आणि मग मला पण मम्मीने फोन केला. मग मी आम्ही विक्रांत आम्ही गेलो होतो विक्रांतच्या पप्पा पण. आणि त्या टायमाला खरंच खूप बेकार वाटलं. पण एका ह्याच्यानं सगळी बोलायला लागली की चांगलं पण झालं की म्हाताऱ्या माणसांनी असं म्हणजे बिछाण्यात राहण्यापेक्षा ना गेलेलं चांगलं आहे. देवाने देवाने त्यांना घेतलेलं, बोलून घेतलेलं खूप चांगलं आहे. तर हे झालं. तर ठीक आहे, दुःख तर आहेच थोडंसं. म्हणजे माझ्या मम्मीला वगैरे मी खूप समजून सांगितलं, कारण की ना कसं असतं ना, आई वडील आहे ना, म्हणजे जरी कोणत्याही वयात आई वडील कितीही म्हातारे होऊ दे, तरी पण आई वडील जर सोबत नसेल, जरी समजा आपण आपल्या आईवडिलांपासून लांब आहोत, पण असं वाटतं ना तेच ते कायम जिवंत असावे, ते या दुनियेमध्ये असावे, त्यांनी हर एक गोष्ट बघावी. पण ना वाईट याच गोष्टीचं वाटलं की यार आता कसं म्हणजे आधी आजोबा असायचे, नंतरला मग आता आजी पण नाही, आजोबा पण नाहीत, मग फक्त शेवटी ते असं वाटतंच नाही की मी तर हे बोलते की कुठल्याच मुलीवरती मुलावरती अशी वेळ नको यायला की त्यांचे आई बाबा त्यांच्यासोबत नसावे. तर असंच आहे की प्रत्येकाला एक ना एक दिवस हे जगातून जायलाच लागणार आहे आणि मृत्यू हा अटळ आहे. कधीच असं नाही की मृत्यू येणार नाही. प्रत्येकाच्या लाईफमध्ये मृत्यू आहे, तो कोणाला म्हणजे लवकर आहे तर कोणाला लेट आहे. तर तुम्हाला तर माहिती आहे आपण सगळे असे एज्युकेटेड पिढी आहे आत्ताची, तर त्यांनी आपण, मला नाही माहिती मी कशी बोलते. सो ठीक आहे गाईज, तर आता आपण कंटिन्यू करतोय की तात्पर्य एवढंच होतं की आजच्या व्हिडिओचं, की व्हिडिओ काढायचं की तुमच्यापर्यंत ही इन्फॉर्मेशन द्यायची होती, कारण की बरेचसे युजर्स म्हणजे बरेचसे आपले फॅमिली मेंबर्स आहेत ते आपल्याला खूप जास्त प्रेम करतात, सपोर्ट करतात. त्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोचली पाहिजे की Riyanshi ॲक्टिव्ह का नाही आहे आणि काय झालं, त्यासाठी मी हा ब्लॉग काढलेला आहे. तर प्लीज कोणी वाईट कमेंट प्लीज करू नका प्लीज. जे घडतं आहे ते मी तुम्हाला रिअलिटी मध्येच सांगते, असं असं झालं म्हणून. तर ठीक आहे. आणि खरंच तर बोलायचं तर प्रत्येकाच्या घरात आणि प्रत्येकाच्या जवळच्या नात्यामध्ये कधी ना कधी या गोष्टी घडतातच. आणि असं नाही की आपण या गोष्टी जास्त विचार करत बसलं नाही पाहिजे, असं मला पण वाटतं. तर मी माझ्या मम्मीला पण समजावलं आणि बोलली पण जास्त विचार करू नको, तिचं वय झालं आणि तिने सगळं बघितलं होतं, खाल्लं होतं, पिल्लं होतं, नातवंड वगैरे बघितली एवढी सगळ्यांची. आणि लास्ट तर मी होती घरामध्ये, तर माझं पण तिने बाळ बघितलं, माझं लग्न बघितलं, माझं बाळ बघितलं, सगळ्या गोष्टी बघितल्या. तर ठीक आहे. आणि तिला जे मरण आलं ते खूप चांगलं आलं असं सगळे बोलतात आणि मला पण असं वाटते, कारण की जास्त दिवस ती बेडवर नाही राहिली, फक्त एकच हप्ता तिने डोळे बंद करून की त्याच्यामुळे त्यांनी तिने कोणाला काही त्रास पण दिला नाही. जी तिने आम्हाला बघितली संडेला, त्याच्यानंतर तिने जे मंगळवारी तिला उलट्या झाल्या तेव्हापासून तिने जे डोळे बंद करून घेतले ते तिने डायरेक्टली एका हप्त्याने तिचा श्वास तिने सोडला असं. तर मला समजत नाही मी कशी बोलते, सॉरी, प्लीज समजून घ्या, वाईट कमेंट प्लीज करू नका. आणि तर ह्या ब्लॉग एवढंच काढायचं होतं की मला एवढंच सांगायचं सगळ्यांना की जर आपल्या आजूबाजूला, आपल्या नात्यामध्ये किंवा आपल्या म्हणजे घरात अशा ज्या गोष्टी घडल्या ना, त्या गोष्टीवर जास्त डिस्कस कधी करू नका. आणि जो व्यक्ती जास्त याच्यात गेला ना, तर त्याला रडून द्या, मोकळं होऊ द्या आणि त्या गोष्टी विसरायचा प्रयत्न करा बस. कारण की प्रत्येकाच्या लाईफमध्ये ही गोष्ट घडणार आहे आणि आज ना उद्या प्रत्येकाला जायचं आहे. मृत्यू प्रत्येकाच्या लाईफमध्ये, आपण जसं जन्माला आलो तसं आपला मृत्यू पण आहे. तर या गोष्टी आपण ॲक्सेप्ट केल्या पाहिजे. तर मला तर या अशा छोट्या मोठ्या गोष्टींमधून ना असं खूप काही शिकायला भेटतं असं वाटतं की लाईफ काय आहे, लाईफमध्ये जगण्या मरणं किती इम्पॉर्टंट गोष्ट आहे आपण. तर बस एवढंच बोलेन मी याच्यावरती. मला हे बोलायचं होतं मला हा. आणि हा ब्लॉग मी लगेच पण नाही काढत आहे, असं होऊन पाच सहा सात दिवस झाले आणि मग मी हा ब्लॉग हे करून ठेवते, शूट करते की कारण की मला तुमच्या तुम्हाला सांगायचं आहे की मी काय ॲक्टिव्ह नव्हती म्हणून. तर सो मी जास्त ॲक्टिव्ह नसणार आहे, पण I hope लवकरच मी सगळ्यातनं ॲक्टिव्ह होईल. तर बस एवढंच. आणि मी म जे कोण बघत पण असेल व्हिडिओज, तर मी माझ्याकडून माझ्या आजीला पूर्ण भावपूर्ण श्रद्धांजली देते. Thank you so much guys, bye.